नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. प्रत्येकाच्या शरीराचा बांधा हा वेगळा असतो. अशा वेळी आपण आपल्या शरीराची माहिती करून घेऊन कपडे घालणे गरजेचे असते. काही जण नवा ट्रेंड आला की तो लगेच फॉलो करायला जातात, परंतु नवीन काही ट्राय करण्याआधी तुम्ही तुमच्या शरीरयष्टीनुसार कपड्यांची निवड करणे आवश्यक असते. जर तुम्ही तुमच्या बांध्यानुसार कपड्यांची निवड केली तर तुम्ही नेहमीच सुंदर आणि परफेक्ट दिसाल. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये पियर शेप महिलांनी कोणत्या कपड्यांची निवड केली पाहिजे ह्यासाठी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एकूण बॉडी टाईपचे पाच प्रकार असतात: hourglass shape, apple shape, inverted triangle shape, pear shape आणि रेक्टँगल शेप. मागील व्हिडिओमध्ये आपण ॲपल बॉडी टाईप असणाऱ्या महिलांनी कोणते कपडे निवडले पाहिजेत हे पाहिले होते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पियर शेप बॉडी टाईप असणाऱ्या महिलांनी कसे कपडे निवडावे हे पाहणार आहोत. जर आपल्या कमरेखालचा भाग, मांड्या हे आपल्या खांद्यापेक्षा जास्त रुंद असतील तर आपली बॉडी ही पियर शेप आकारातील आहे. पियर शेप बॉडी असलेल्या महिलांनी जास्त व्हॅल्यूम असलेल्या फॅब्रिकची निवड करावी. जे सॉफ्ट, फ्लोई आणि फ्लेअर्ड असतील अशा कुर्ती तुम्ही निवडल्या पाहिजेत. अशा कुर्ती तुमच्यासाठी परफेक्ट लुक देतात. तुमच्या बॉडी शेपमध्ये येण्यासाठी, फिगरला बॅलन्स करण्यासाठी, खांद्यांना हायलाईट ठेवा यासाठी तुम्ही नेकलाईन्समध्ये वेगवेगळ्या डिझाईन्स बनवून घेऊ शकता. तसेच आजकाल जॅकेट स्टाईल कुर्ती मिळतात, ह्यासुद्धा खूपच सुंदर दिसतात. अशा प्रकारच्या जॅकेट स्टाईल कुर्ती यूज करू शकता. पियर शेप बॉडी असलेल्या महिलांनी bell sleeves, ruffle sleeves, butterfly sleeves, puffy sleeves यासारख्या स्लीव्ज असलेले ड्रेस घालावे, कारण ह्यामुळे तुमचा खांद्यांचा भाग हा जास्त रुंद दिसतो. तुमचा वरील भाग हा जास्त निमुळता असल्यामुळे तुम्हाला जितकी स्टाईल करता येतील तितकी स्टाईल तुम्ही नेकलाईनपाशी, स्लीव्जमध्ये किंवा छान छान असे नेकपीस घालू शकता. अशा प्रकारे तुम्ही योग्य बॅलन्स करून फॅशन करू शकता. तुमच्या कमरेखालचा भाग हा जास्त रुंद असल्यामुळे butter cotton, paper silk, organza यासारख्या फॅब्रिकचे कपडे घालणे शक्यतो टाळा. अशा पेप्लम टॉपमुळे तुमचा कमरेखालचा भाग हा जास्त हायलाईट होतो, त्यामुळे अशी कुर्ती देखील घालणे टाळा आणि असे लॉंग, सॉफ्ट आणि फ्लेअर्ड असणाऱ्या कुर्तींची निवड करा, ज्यामुळे तुमची बॉडी शेपमध्ये दिसेल. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.